नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पाहूयात आदर्श शाळा. गावाला शाळेचा अभिमान असावा, शाळेला गावाचा अभिमान असावा अशी आदर्श शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व उच्च प्राथमिक शाळा गुंजेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. गुंजेगाव हे गंगाखेड तालुक्यातील एक छोटेसे खेडेगाव आहे. येथील लोकसंख्या जेमतेम एक हजार ते अकराशे असेल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मात्र एखाद्या बड्या शहरातील कॅम्ब्रिज स्कूल किंवा कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलला मागे पाडणारी शाळा आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री ढेले सरांनी व त्यांच्या सर्व सहकारी शिक्षक वृंदांनी शाळेचे नाव महाराष्ट्रातील सर्व शाळांमधून नंबर वनला नेऊन ठेवलेले आहे. शिक्षकवृंद अतिशय मेहनती, जिद्दी आहेत. शाळेच्या वेळेच्या व्यतिरिक्त रात्रीची शिकवणी देखील हे शिक्षक घेतात. यांना साथ दिलेली आहे येथील सर्व ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी. Shri V S Dhele sir मुख्याध्यापक, D B More sir, M B Dhage sir, D B Kadam sir, G T Sagare sir, A D Gadime sir, S V Ajane madam, T D Gutte madam, S G Patil madam अशा या सर्व शिक्षकवृंदांनी रात्रीचा दिवस करून विद्यार्थ्यांना नवोदय असेल, एन एम एम एस असेल, अशा सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये पास करून त्यांचे विद्यार्थी आज सर्व बाहेर शिकायला आहेत. शालेय शिक्षण समितीचा संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय बाजार झालेला आहे, परंतु गुंजेगावच्या शाळेत बिनविरोध दोन दोन तीन तीन वर्षे तेच तेच पदाधिकारी असतात. ही एक अतिशय आनंदाची व जमेची बाजू आहे. शालेय पोषण आहारात शाळेतच उत्पादित केलेल्या नैसर्गिक परसबागेतील भाजीपाला वापरला जातो, अशी माहिती शाळेचे मुख्याध्यापक श्री ढेले सरांनी दिली. शाळेची आतापर्यंत झालेली प्रगती व विद्यार्थ्यांची प्रगती आदर्श गुंजेगाव आदर्श शाळा भाग क्रमांक दोनमध्ये पाहूयात. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅ चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी पहा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
प्लॉट तयार केलेला आहे. इकडे मिरचीचा प्लॉट तयार आहे. मध्ये पालक पण आहे. दररोजच्या खिचडीमध्ये, वरणामध्ये आम्ही पालक वापरू शकतो. आणि आता मेथीची भाजी आम्ही काढलेली आहे, पूर्ण मेथीचा वापर केलेला आहे. आणि आता यांचा वापर दररोजच्या मध्यान्ह भोजनामध्ये दुपारच्या चालू आहे. आता ही गोबी आहे, फुलगोबी पूर्णपणे आलेली आहे. आता दररोज आम्ही जसं जसं दररोज वापर करत असतो याचा.
अ, ही पानगोबीचे गड्डे आहेत आणि इकडे फुलगोबी पण आहे. ही फुलगोबीचा आता वापर झालेला आहे, जवळजवळ संपत आलेली आहे आता फुलगोबी. थोडी आता कुठे कुठे राहिली असेल, त्याचा वापर पूर्ण केलेला आहे आम्ही.
हे पूर्णतः सेंद्रिय.
हा, पूर्णतः सेंद्रिय वापर करून आमच्याकडे कंपोस्ट खत पण आहे, त्याचा खड्डा केलेला आहे. तो कंपोस्ट खत आम्ही या ठिकाणी वापरतो. कुठल्याच प्रकारची फवारणी वगैरे आम्ही करत नाही.
अति सुंदर सर, धन्यवाद. चला.
आणि युरिनचे पाचशे पाचशे रुपयाचे भांडे आणले त्यांनी मुलांसाठी. पहिला वर्ग आहे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.